अकोल्यातील सर्व बाजार समित्यांनी केला एक दिवसाचा लाक्षणिक संप. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ व महाराष्ट्र राज्य बाजार समिती सहकारी संघ मर्यादित पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी मांडगुळकर नाट्यगृह, निगडी, चिंचवड, पुणे येथे राज्यस्तरीय परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या परिषदेस राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री उपस्थित राहू शकले नाही. त्यामुळे या परिषदेला राज्याचे पणन मंत्री अब्दुल सत्तार हे परिषदेस उपस्थित होते. दरम्यान बाजार समितीच्या प्रतिनिधींचे कोणतेही म्हणणे, अडचणी, प्रश्न न ऐकता व त्यावर उपाययोजना व शासनाचे मत न मांडता प्रदेशाच्या स्थळावरून ते निघून गेले होते. या प्रसंगानंतर परिषदेस आलेले प्रतिनिधी संतापले व पणन मंत्री अब्दुल सत्तार यांची वागणूक असहकार्याची व आडमुठेपणाची असल्याचा आरोप करीत महाराष्ट्र राज्य बाजार समिती सहकारी संघाने परिषदेच्या ठिकाणी सत्तारांचा निषेध करीत सोमवार दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोजी एक दिवस राज्यातील सर्व बाजार समित्यांचे कामकाज बंद ठेवण्याचा निर्णय घेतला होता. त्या अनुषंगाने अकोला बाजार समितीने एक दिवसीय त्या अनुषंगाने 7 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 11 वाजतापासून ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत अकोला बाजार समितीने एक दिवसीय लाक्षणिक.